Karmala तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल karmalyachi khabarला सबस्क्राईब करा.
nagarparishad निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असताना karmala येथे सलग दुसऱ्या दिवशीही एकही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्यामुळे येथील वेट अँड वॉचची परिस्थिती कायमच राहिली आहे. निवडणुकीमुळे karmala nagarparishad ही आता चांगली चर्चेत आली आहे. नगराध्यक्ष आणि 10 प्रभागातून 20 नगरसेवक पदांसाठी ही निवडणूक होणार आहे. मात्र अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेतील आजच्या दुसऱ्या दिवशीही एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही. इच्छुक उमेदवार कागदपत्रे जमा करत आहेत, तर दुसरीकडे प्रमुख गटप्रमुख नेत्यांनी अद्यापही आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. यामुळे निवडणुकीच्या रिंगणात वेट अँड वॉचची परिस्थिती कायमच राहिल्याचे दिसून आले आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत ही 17 नोव्हेंबर आहे. आज 11 नोव्हेंबरपर्यंत एकही अर्ज दाखल न झाल्याने उर्वरित 5-6 दिवसात राजकीय गट मोठी गर्दी करण्याची शक्यता आहे. गटप्रमुख नेत्यांकडून उमेदवारांची घोषणा झाल्यानंतरच अर्ज भरण्याची प्रक्रिया वेगाने सुरू होईल असे दिसते. दरम्यान नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत ही 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर, नामनिर्देशन पत्रांची छाननी 18 नोव्हेंबर, मतदानाचा दिवस 2 डिसेंबर तर मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर अशा प्रकारे nagarparishad निवडणुकीचा कार्यक्रम आहे. karmala nagarparishad निवडणुकीमध्ये एकूण 22,116 इतके मतदार आहेत. त्यामध्ये 11,066 महिला तर 11,048 पुरुष व इतर 2 अशा प्रकारे मतदारांचा समावेश आहे. दरम्यान मतदानासाठी एकूण 27 मतदान केंद्रेही निश्चित करण्यात आली आहेत. निवडणुकीच्या निमित्ताने karmala शहरामध्ये तयार झालेले राजकीय वातावरण लक्षात घेता यावेळची निवडणूक ही चांगलीच चुरशीची होईल अशी शक्यता सध्या तरी दिसून येत आहे. मात्र निवडणुकीचे अंतिम रिंगण कसे असणार किंवा निवडणुकीचे अंतिम चित्र कसे असणार हे पाहण्यासाठी मात्र अजूनही काही दिवस वाटच पाहावी लागत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे.